मला इकडे त्यांनी संधी दिली म्हणून त्यांचे आभार मानतो पण अजून भरपूर काम करायचं आहे आमदारकीमध्ये भारावून न जाता जी माझ्यावर जबाबदारी आहे ती पूर्ण करण्यासाठी जे काय करणं भाग आहे ते निलेश राणे सगळं करणार एवढं आपल्याला या निमित्ताने मी सांगतो सर कुडाळ मालवणमधील अनेक प्रश्न आहेत दहा वर्ष वैभव होते नेमके आता तुम्ही कोणते प्रश्न बघा मागच्या दहा वर्षामध्ये मतदारसंघाला उसाड पाडण्याचं काम मागच्या आमदारांनी केलं पण माझा मला त्यांच्यावर टीका करायची नाही माझ्यावर जबाबदारी मोठी आहे एकवीसव्या शतकातला मतदारसंघ हा जगाला दाखवण्यासाठी मला काम करायचं आहे लोकांनी मला मॅन्डेट दिलेला आहे मी माझं विजन मांडलेलं आहे आणि जो माझा विजन डॉक्युमेंट आहे त्यानुसारच मी शंभर टक्के काम करायचा प्रयत्न करीन सर, कोकणातून आता ते जनतेने पाठवलेले दोन दून दून दोन सक्के भाऊ अजून किती भाऊ आहेत मला माहीत नाही मला माहित बघा मी तुम्हाला मी तुम्हाला रेकॉर्डसाठी सांगतो पंच्याऐंशी बसून राणे कुटुंब राजकारणात आहे जवळपास एकोणचाळीस वर्ष झाली निवडणूक प्रक्रियेमध्ये राणे कुटुंब आहे म्हणून आता दोन्ही भाऊ आले आता दोन्ही भाऊ काय करू शकतात महाराष्ट्रासाठी ही दाखवण्याची वेळ आहे सर आपण तळ कोकणात जर बघितलं असाल तर तळ कोकणापासून रत्नागिरी महायुतीला भरपूर यश मिळालं फक्त एकच जागा उद्धव ठाकरेंची निवडून आलेली आहे तळ कोकणात तिन्ही जागा महायुतीच्या आलेल्या आहेत भाजप दोन शिवसेना मी मागच्या वेळेसही सांगितलेलं आहे की उद्धव ठाकरेंचा पक्ष हा कोकणातून साफ झालेला आहे त्यांना आता कोकणामध्ये जागा नाही स्थान नाही चाळीस वर्षे कोकणाला ज्या पक्षाने मूर्ख बनवलं लोकांनी त्यांना जागा दाखवली मी लोकसभेलाही म्हटलं होतं की फक्त कोकणी माणसाला भावनिक करून जर तुम्ही मतं घेत असाल आणि ओसाट जर ठेवत असाल हो कोकणी माणसाला कोकणातल्या जमिनीला तर कधी ना कधी कोकणातली जनता ही तुमच्यावर वचपा काढणार आणि तो वचपा काढलेला आहे आणि कोकणामधून उद्धव ठाकरेच्या पक्षाला हद्दभार केलेला आहे पश्चिम बघा सगळा आढावा मी घेतल्यानंतर मी विधिमंडळात ठेवणार आहे पहिलं आमदार म्हणून शपथ घेऊ दे आणि त्याच्यानंतर जे प्रश्न महत्वाचे आहेत महाराष्ट्राच्या हिताचे आहेत ते सगळं मांडायचा मी प्रयत्न करणार पकडून आहेत आता राहुल गांधी पण येतील अशी चर्चा सुरू झालेली आहे बॅलेट पेपरवर निवडणुकीची मागणी कुठल्या वाडीत येतोय राहुल गांधी हा तर काय करणार राहुल गांधी राहुल गांधी येऊन करणार काय करणार काय फक्त नेगेटिव्ह राजकारण करायचंच काम सध्या राहुल गांधींकडे आहे जगामध्ये आणि ह्याच्यामध्ये पण सगळीकडे जिथे जिथे राहुल गांधी जातात आपल्या देशाची बदनामीच करायला सगळीकडे जात आहेत हे नेगेटिव्ह राजकारण काय काँग्रेससाठी आणि ह्या महाविकास आघाडीसाठी काय नवीन नाही आणि आम्हालाही आता ऐकून आलाय सर मुंबईत पण